नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रवींद्र विरुटकर, माझी शेती माझा बिझनेस या यूट्यूब चॅनलवरून आपल्या सर्व शेतकऱ्यांचे हार्दिक स्वागत करीत आहोत. मित्रांनो, आज आपण पॅडक्रॉप पटकिलवार टोकन यंत्र याविषयी ज्या शेतकऱ्यांना प्रश्न पडलेले असेल आणि ज्यांनी कमेंटद्वारे आपल्याला प्रश्न केले होते त्या सर्व प्रश्नांना उत्तर देणार आहोत. यंत्र कोण्या पद्धतीचं खरेदी करायचं आहे, यंत्र किती रुपयाला मिळणार आहे, कुठे मिळणार आहे, कशा पद्धतीने यंत्र खरेदी करायला पाहिजे, त्याच्या काही त्रुटी असतील ते सुद्धा आणि शेतकऱ्यांना पडणाऱ्या सर्व प्रश्नांना उत्तरे आपण आज या व्हिडिओमध्ये देणार आहोत. व्हिडिओ शेवटीपर्यंत बघा, कारण भरपूर साऱ्या शेतकऱ्यांनी व्हिडिओ बघून सुद्धा काही यंत्र फिटिंग करण्यामध्ये चुकी झालेली आहे, त्यामुळे त्यांना सुद्धा जे नुकसान झालेलं आहे ते सुद्धा आपण इथून हे करणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, जेणेकरून असा उत्साह आपला द्विगुणित होतो आणि याच्याविषयीचे सर्व व्हिडिओ तुम्हाला मला बनवता येईल. तर चला मित्रांनो बघा.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी टोकन यंत्र खरेदी केलेलं आहे आणि टोकन करते वेळेस किंवा ट्रायल घेते वेळेस ज्या शेतकऱ्यांना एक एक बी सोडून दोन बी जिथे येत आहे किंवा कुठे गॅप जात आहे, अशा शेतकऱ्यांसाठी हा खास व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ शेवटीपर्यंत बघा, कारण भरपूर सारे शेतकरी यंत्र खरेदी करतात परंतु यंत्र समजून घेत नाही. त्या सर्व शेतकऱ्यांसाठी आपण हा व्हिडिओ बनवतोय. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून इतरही शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल. तर मित्रांनो बघा, ही बाजू जी आहे ही बीवाली बाजू आहे. तर बियाकडल्या बाजूला या बाजूला आपण डाय टाकत असतो, त्या बाजूकडे हे कवरला ओपन करायचं आहे. बघा एकदा समजून घ्या, हे कवर जसे तसं ठेवायचं आहे, कारण लॉक जोपर्यंत तुम्ही पद्धतशीर करणार नाही तोपर्यंत तुम्हाला हे प्रॉब्लेम येत राहील. तर हा दुसरा लॉक आहे, हा वरचा लॉक होता, हा दुसरा लॉक जशानं तसं ठेवा जोपर्यंत तुम्ही एक दोनदा समजत नाही. बघा ही पट्टी जी आहे इथे दाखव, ही पट्टी या दोन लॉकमध्ये प्रॉपर बसली पाहिजे आणि ही हातानं पकडणारी जी जागा आहे ती वरच्या बाजूला असला पाहिजे. या बाजूला नको, या बाजूकडून अशी टाकायची नाही, त्यामुळे तुमचं यंत्र म्हणजे लॉक होत नाही बरोबर. हे सुद्धा बरोबर जसंच्या तसं या पद्धतीनं फिट व्हायला पाहिजे. इथून जर समजा असं जर लावलं आहे किंवा मग या बाजूनं अर्ध खुलं आणि अर्ध जर लागलेलं जर असलं तर हे पट्टीसुद्धा लॉक होत नाही. बघा आता हे पुन्हा जशान तसं ठेवा. एक दोनदा वापरल्यावर तुम्हाला ते करता येते. आता आपण याच्यामध्ये B1 सरकीची डाय लावलेली होती, B1 सरकीसाठी वापरतोय आपण. जर तुमची मोठी ठोकळ सरकी असेल तर दुसरीसुद्धा लावतो. हे बघा, हे कसेही टाकू शकता तुम्ही चंद्र, त्याचं काही हे नाही आहे, फरक पण नाही. हे असे असं टाकतोय, हे पुन्हा जसं तसं काढा. चंद्र टाकणं गरजेचं आहे, चंद्र प्रत्येकाने टाकायला हवा. त्यानंतर ही डमी प्लेट आहे, ही डमी प्लेटसुद्धा काढून घ्यायची आहे. आता नेमकं कसं काय होते ते सांगतो तुम्हाला. इथं दाखव बा. हे बघा, ज्या शेतकऱ्यांची ही पट्टी अशी पुश होत नाही, ही ब्रश काढली बघा, ही पट्टी पुश होत नाही, ज्याची जाम झालेली आहे, असं गेलं तर आतमध्ये चिटकून राहते. अशा ठिकाणी इथून 2 बी जाण्याची शक्यता जास्त राहते, म्हणून ही पट्टी तुम्हाला फ्री करून घ्यायची आहे. हिला थोडंसं ऑइल वगैरे द्यायचं आहे. तर बघा हे कशी काढायची ते सुद्धा समजून घ्या, कारण भरपूर साऱ्या शेतकऱ्यांचे हे प्रॉब्लेम येत आहे किंवा मग त्यांना तो प्रॉब्लेम जातोय. तर मोठी सरकी असते किंवा कधी, तर हा स्क्रू काढून घ्यायचा आहे याच्या बाजूचाच. समजून घ्या. पुन्हा आणखी पुन्हा बार बार फोन करू नका, कारण भरपूर सारे शेतकरी आपल्याकडे बसलेले असते, ते यंत्र घेण्यासाठी आलेले राहते. अशा परिस्थितीत मी तुमचा फोनसुद्धा अटेंड करू शकत नाही कधी कधी. बघा, हा स्क्रू काढला आहे, याला खोलायचं कसं, ही पट्टी थोडीशी आता लूज होते बघा, या पद्धतीने हे काढून घ्यायचं आहे. इथं स्प्रिंगसुद्धा राहतो, स्प्रिंग राहतो कारण ही पट्टी पंच होते आणि ही पट्टी बाहेर काढायची आहे. या पट्टीला या पद्धतीने तुम्हाला पॉलिश पेपर घ्यायचा आहे किंवा मग असं ब्लेड घ्यायचं आहे आणि या पट्टीला चारही बाजू ज्या बर आलेल्या आहे त्या पूर्णपणे क्लीन करून घ्यायच्या आहे. अशा पद्धतीने चारही बाजू क्लीन करून घ्यायच्या आहे, कारण हे त्या ठिकाणी पंच होते. जोपर्यंत ही पंच होणार नाही तोपर्यंत दाना तुमचा डबलच देईल. असा ज्यांना ज्यांना वाटतंय की आपल्याला 2 बी आलेले, ज्यांना 2 बी येते सगळ्यांसाठी, मशीन कोणतीही असो, असा ज्यांना वाटतंय त्यांनी काढून एकदा चेक करा आणि हे क्लीन करून घ्या. हे जे दोन बटन दिलेले आहे इथं आणि इथं आणि या बाजूचे 2 आणि 2 4, हे स्मूथ असले पाहिजे, एकदम रफ नको, म्हणून याला क्लीन करून घ्या एकदम, कारण हे त्याच्यामध्ये फिरणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही त्याला एकदम स्मूथ गुडगुडीत करून घ्या, एकदम चकाचक. आणि ब्लेडनं करा किंवा मग पॉलिश पेपरनं करा, हे क्लीन करून घ्यायचे आहे. जोपर्यंत तुम्ही हे क्लीन करणार नाही तोपर्यंत तुम्हाला ती पट्टी अशीच अडचण देईल, कारण हे क्लिनिंगमध्ये थोडंसं होऊ शकते, झालं असेल, त्याच्यामुळे हे माझ्या लक्षात आलं आहे. हे सगळं क्लीन करून घ्यायचं असं पूर्ण आणि एकदम गुडगुडीत पट्टी बनवून घ्यायची आहे चकाचक, ते स्मूथ त्या ठिकाणी, आणि त्या ठिकाणी 2 बूंद ऑइलसुद्धा द्यायचं आहे. आता ही पट्टी जशान तसं माझ्याकडून क्लीन केलेली आहे मी. हे बघा, या पेपरनी, पॉलिश पेपरनी हिला चारही बाजूनी रब करून घ्यायचे, चारही बाजूनी अशी रब करून स्मूथ करून घ्यायची आहे.
ह्या बटनसुद्धा क्लीन करून घ्यायचे अशा गोल गोल, याला बर आलेली असते. ज्यांना ज्यांना प्रॉब्लेम आला त्यांच्यासाठीचा हा सांगतोय. B1 डायने तुमचे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात. फक्त एकदम बारीक बी असलं किंवा थोडंफार मोठं बोल्ड बी असलं तरच तुम्हाला थोडंसं हे जातोय, कधी चुकून देतोय एखादी बी, अन्यथा डबल बीसुद्धा देत नाही. कधी कधी होतं शंभरातलं एक, तसं मजुराच्यासुद्धा हातानं होतं आहे, कारण ही मॅन्युअल मशीन आहे. जरी मशीन आहे, जेव्हा आपल्या पाच बोटाचे हाताचे पाच बोटं जेव्हा आपले सरळ नाही तर ही तर मशीन आहे. अशा पद्धतीने एकदम क्लीन करून घ्यायचं आहे. समजून घ्या, चारही बाजू तिच्या कडा चेक करून एकदम स्मूथ गुडगुडीत करून घ्यायचं आहे. मी बार बार म्हणतोय, पुन्हा आणखी तुमचे फोन येत राहील. जर ज्या शेतकऱ्यांना हे असे थोडेफार प्रॉब्लेम येत आहे त्यांच्यासाठी बघा. आता ही दोन बूंद बघा, हे इथं दाखव रे, इथं या ठिकाणी ते बसणार आहे पट्टी, इथं आणि इथं आणि इथं वरच्या सुद्धा बाजूला इथं तुम्हाला दिसत असेल. आणि इथं स्क्रू, हा स्क्रू काढूनच पट्टी खोलायची, जबरदस्तीनं खोलायची नाही. ही कशी टाकायची ते सुद्धा सांगतोय मी, व्हिडिओ शेवटीपर्यंत बघा, कारण तुम्ही व्हिडिओ स्किप करता आणि तुम्हाला मग ते माहीत पडत नाही. आणि व्हिडिओला सबस्क्राईब करा, कारण याच्यानंतर भरपूर सारे व्हिडिओ यंत्राविषयीचे तुम्हाला येईल. याचे अंतर प्रॉपरली कसे आपण करतोय बघा, किंवा मग यालाही तुम्ही एक एक बूंद देऊ शकता, असं काही नाही. हे आपल्याला हेच गुडगुडीत करायचं, हे घुमलं पाहिजे, तुमचं फिरलं पाहिजे. काही हरकत नाही, थोडंफार ऑइल जास्तही झालं तरी त्याच्यामध्ये आपण ते टाकणार आहोत. एक वेळा क्लीन करून घ्या. आणि दुसरी गोष्ट, पावडरवाला कुठलाही जास्त पावडर असलेलं या ब्रशला लागू नका देऊ, ब्रशसुद्धा क्लिनिंग करत चाला सोबत सोबत. या पद्धतीने स्प्रिंग थोडीशी तुम्ही टाईटही करून घेऊ शकता, कारण ही पिन स्प्रिंग या ठिकाणी बसणार आहे अशी या पद्धतीने. बघा ही स्प्रिंग बसली आहे आणि ज्या ठिकाणी हा ब्रश आहे हा ब्रश क्लीन करत चाला, याच्यावरती डस्ट नका येऊ देऊ, डस्टमुळे सुद्धा तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतो, म्हणून ब्रशवर सुद्धा तेवढंच लक्ष ठेवा. या पद्धतीने तुम्ही हिला इथं फिट करा. बघा आता फिट करते वेळेस स्प्रिंग आतमध्ये टाकायची आणि थोडी तिरपी करून टाकायची, पट्टी अशी तिरपी ठेवायची आणि या पद्धतीने तिला पुश करायची. ठीक आहे, आता बघा या बाजूला ती बसणार आहे.
ऑइल टाकून टाका थोडंसं, थोडंसं अडचण जाईल पण फायद्याचं आहे. हां बघा, आता ही पट्टी बघा, आपण ही पट्टी लावली. आता ही स्प्रिंग बसणं गरजेचं आहे. तर ही स्प्रिंग कशी बसवायची हे थोडं अशी जर तुमची स्प्रिंग टेपर लागली असेल, तिरछी लागली असेल तरी तुमचा प्रॉब्लेम जाऊ शकतो. म्हणून काय करायचं आहे बघा, या ठिकाणी एक ॲरो असलेला, ह्या नंबरच्या ठिकाणी ॲरो असलेला, या बाजून सुद्धा ॲरो आहे, तर हा टीथ तुम्हाला खोलून घ्यायचा एक वेळा. बघा या ठिकाणी लक्ष ठेवा आणि समजून घ्या महत्त्वाचं. ज्यांनी समजून घेतलेलं नसेल यंत्र त्यांच्यासाठी हे यंत्र काहीच काम करणार नाही, तुम्ही किती रुपयाची वस्तू घ्या. बघा हे दोन स्क्रू काढून घ्यायचे बॉडीवरचे, कोणतेही खोलाचे नाही, फक्त जिथं ॲरो दिलेला आहे, हा बघा ॲरो दिलेला आहे त्याच ठिकाणचे तुम्हाला दोन स्क्रू काढायचे आहे. हे थोडंसं जरी तुम्हाला हे वाटतंय पण यंत्र न समजून घेणारवाल्यासाठी हे जास्त कठीण होणार आहे. म्हणून यंत्राचं कधीही समजून घेणं तेवढंच महत्त्वाचं आहे, यंत्र घेऊन उपयोगाचं नाही. हे बघा या पद्धतीने तो टीथ निघते. आता तुम्हाला बघा ही स्प्रिंग दिसत आहे, ही स्प्रिंग या पद्धतीने आपण टाकलं होतं तेव्हा तिरछी झाली आहे, तर आता या पद्धतीने तिला सरळ करून घ्यायची. ही स्प्रिंग या ठिकाणी आता या पद्धतीने फिट झालेली आहे, बरोबर आहे. लक्षात ठेवा, हे खूप महत्त्वाचं आहे समजून घेणं, नाही तर खोलू नका, नसेल जमत तर खोलू नका, त्याच पद्धतीने तिकडूनच करा. हे बघा हे झालं. आता हा टीथ लावून द्या, कारण यंत्र घेणं सोपं आहे पण समजून घ्यायला कोणी तयार नाही आहे. या पद्धतीने दोन स्क्रू लावून घ्या, तुमचा 90% प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला असेल. हे दोन साईडचे स्क्रू पुन्हा जसेच तसे लावून द्या. हे दोन स्क्रू लावले. आता या बाजूने येऊन थोडं चेक करा की आपली मशीन किंवा आपण केलेलं काम बरोबर व्यवस्थित आहे का नाही. बघा आता हा स्क्रू इथं लावून घ्यायचा आहे. आपण खोलला होता हा वाला, आता याला एक टाईट मारून द्या. तुमची स्प्रिंग बघा त्या ठिकाणी बरोबर व्यवस्थित बसलेली आहे.
कारण हे आता हे वरती येणार नाही. आता हे बघा, या पद्धतीनं हे पंच व्हायला पाहिजे. जोपर्यंत तुमचं पंच होणार नाही तोपर्यंत बियासाठी थोडाफार दिक्कत जातोय. या पद्धतीनं मागं पुढं होत असायला पाहिजे. बघा आता हे मागं पुढं होत आहे, जसं बी आलं तसं पुन्हा जशान तसं. आता हे बघा, हे जेव्हा आपण चक्री टाकतोय, पुढे गेली एक चक्री, जेव्हा आपण ही डमी प्लेट टाकतोय, बघा इथं जेव्हा बी येते, इथून जेव्हा बी येते इथं, तर इथून तो सोडते, पुन्हा जसं तसं या ठिकाणी चिटकून जाते, म्हणजे इथं गॅप राहत नाही. याच्या अगोदर असं होत होतं की हे इथं असं चिटकून जायचं आणि मग एका वेळेस 2 बी 1 बी येत होतं किंवा असं वाटत होतं. आता हा प्रॉब्लेम तुम्हाला येणार नाही. पुन्हा आणखी जशानं तसं हे लावा, डाय व्यवस्थित लावून घ्या. डायचं असं आहे की हे जर डाय व्यवस्थित बसली नाही पुन्हा तरीसुद्धा तुम्हाला तो प्रॉब्लेम येऊ शकतो. म्हणून प्रॉपर व्हिडिओ बघा आणि समजून घ्या आणि करून घ्या तसं त्या पद्धतीनं. यंत्र नुसतं नेऊन हे नका करू. आणि वेळेवर शेतकरी यंत्र खरेदी करताय. जेव्हा मी 2 महिन्यापासून हे सगळे व्हिडिओ तयार करतोय आणि शेतकऱ्यांना सेटिंगचं फिटिंगचं समजून सांगतोय. आपण इतर व्हिडिओ पाहतो पण मशीन रिलेटेड कुठलेही व्हिडिओ आपण पाहत नाही, स्किप करून पाहतो किंवा ते आपल्या लक्षात येत नाही. अशा या पद्धतीनं याला फिट करायचं आहे पुन्हा आणि हे वरची कॅप पुन्हा लावून घ्यायची आहे. बघा हे सुद्धा या पद्धतीने इथं लॉक होते. हे बघा इथं हे लॉक होते, इथं मार्किंग करून ठेवलं आहे. हे वरचं लॉक होते आणि खालचं लॉक या बाजूला, या स्क्रूच्या ठिकाणी खालचं लॉक होते आणि या बाजूला वरचं लॉक होते. अशा पद्धतीने तुम्ही त्याची सेटिंग करून घ्या, चालवून घ्या, सगळे प्रॉब्लेम एकदम सॉल्व्ह होईल. धन्यवाद.